सातारा जिल्हा ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि आज ह्या क्रांतिकारकाच्या भूमीमध्ये आद्य क्रांतिकारक lahuji ustad यांना जनतेच्या वतीनं मानाचा मुजरा करण्यात येतोय. नक्की बघूया आपण आज ह्या साताऱ्यामध्ये काय करतो.
प्राणपणाला लावून तुम्ही स्वराज्य टिकवलं, माझ्या लहूच्या तालमीत ह्या टिळकाला शिकवलं. नाही सांगितलं माझ्या मनानं, कौतुक केलं साऱ्या जनानं. सोनं मातीत पिकवलं, काळ्या मातीत खसून, माझ्या लहूच्या तालमीत ह्या टिळकाला शिकवलं. टिळक आगरकर हे आले संगे होते ज्योतिबा फुले, शक्ती अफाट दावूनी सारा इंग्रज झुकिवलं. माझ्या लहूच्या तालमीत ह्या टिळकांना शिकवलं, माझ्या लहूच्या तालमीत ज्योतिबा फुल्यांना शिकवलं. क्रांतीवीराच्या चरणाची शाहीर आदिनाथ धूळ, अशा समाज शाहिराला समाजानं का हुकवलं? अरे माझ्या लहूच्या तालमीत आगरकरांना शिकवलं, माझ्या लहूच्या तालमीत वासुदेव बळवंत फडक्यांना शिकवलं, माझ्या लहूच्या तालमीत ह्या टिळकांना शिकवलं.
देशामध्ये ज्या वेळेला इंग्रज आले त्यावेळेला इंग्रजांना सशस्त्र क्रांतीनं सळो की पळो करून गुरुवर्य lahuji ustad यांनी सोडलं आणि पुण्यामध्ये तालीम स्थापन केली. त्या तालमीच्या माध्यमातून त्यांनी क्रांतीवीर तयार केले.